फिर्याद जी आहे ती दिल्यानंतर पोलीस हे त्यांचं तपास सुरू करतात. तपास सुरू केल्यानंतर मग ते काही पंचनामे करतील, ज्या स्पॉटवर हा गुन्हा घडला आहे त्याचे पंचनामे करतील, आरोपीला अटक करतील, त्याचे पंचनामे होतील, आरोपीकडनं कुठल्या वस्तू जप्त केल्या तर त्याचे पंचनामे तयार होतील, साक्षीदारांचे जबाब नोंदवले जातील. तर हे फिर्याद दिल्यानंतर एकदा पोलीस इन्व्हेस्टिगेशन सुरू झालं तर याला कायद्यानं काही बंधन आहे. FIR दाखल होणं म्हणजे एखादा गुन्हा झाला की फिर्यादी जाऊन पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल करतो, त्याला first information report म्हणतात, त्यालाच कंप्लेंट म्हणतात आणि ती कंप्लेंट दिल्यानंतर त्यालाच मराठीत फिर्याद म्हणतात. आता ही फिर्याद जी आहे ती दिल्यानंतर पोलीस हे त्यांचं तपास सुरू करतात. तपास सुरू केल्यानंतर मग ते काही पंचनामे करतील, ज्या स्पॉटवर हा गुन्हा घडला आहे त्याचे पंचनामे करतील, आरोपीला अटक करतील, त्याचे पंचनामे होतील, आरोपीकडनं कुठल्या वस्तू जप्त केल्या तर त्याचे पंचनामे तयार होतील, साक्षीदारांचे जबाब नोंदवले जातील. तर हे फिर्याद दिल्यानंतर एकदा पोलीस इन्व्हेस्टिगेशन सुरू झालं तर याला कायद्यानं काही बंधन आहे. म्हणजे ज्या केसमध्ये 10 वर्षापेक्षा कमी पनिशमेंट आहे अशा गुन्ह्याला 60 दिवसापर्यंत तपास करण्याचे अधिकार पोलिसांना आहेत आणि ज्याला 10 वर्षापेक्षा जास्त पनिशमेंट आहे अशा गुन्ह्याचा तपास करण्याचे अधिकार 90 दिवसापर्यंत दिलेले आहेत. आता अशा सिच्युएशनमध्ये जेव्हा पोलिसांकडे आलेली फिर्याद ही त्या कायद्याच्या कुठल्या ह्याच्यात बसते, शिक्षेमध्ये बसते, म्हणजे 10 वर्षाच्या आत असेल तर त्यांना 60 दिवसाच्या आत charge sheet दाखल करणं अपेक्षित आहे. आता charge sheet म्हणजे काय, तर हे पोलिसांनी पूर्ण केलेला तपास म्हणजे तो वैद्यकीय तपास असेल, मेडिकलचा तपास असेल, तो त्या आरोपीकडे केलेला तपास असेल किंवा त्याला त्याच्या संदर्भात गुन्ह्याच्या संदर्भात केलेले जप्ती पंचनामे असतील किंवा स्पॉट पंचनामा असेल किंवा जे पण काही असेल तो सगळा तपास करून ते सगळे डॉक्युमेंट्स एकत्र करून पोलीस ते charge sheet एक्झामिनेशनसाठी त्यांच्या वरिष्ठ पोलीस ऑफिसरकडे पाठवतं आणि वरिष्ठ पोलीस ऑफिसरची परमिशन मिळाल्यानंतर ते charge sheet त्या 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 न्यायालयात दाखल केलं जातं. सो FIR म्हणजे आपण दिलेली फिर्याद. बऱ्याचदा त्या फिर्यादीचं चार्जशीटमध्ये रूपांतर होतच असं नाही. बऱ्याचदा फिर्याद खोटी आहे असं लक्षात आल्यानंतर आरोपीला अटक व्हायच्या अगोदर किंवा आरोपीच्या अटकेच्या नंतर 169ही होऊ शकतं. म्हणजे फिर्यादीनं दिलेली फिर्याद ही चुकीची आहे असं जर का निष्पन्न झालं तर ती फिर्याद आरोपीला अटक केल्यानंतर सुद्धा तपास पूर्ण झाल्यावर तपासाअंती पोलीस असं एक रिपोर्ट तयार करतात 169 CrPC प्रमाणे, की ज्याच्यामध्ये ते असं लिहितात की अमुक अमुक फिर्यादीनं या या तारखेला या या नंबरनं आमच्याकडं ही फिर्याद दाखल केली होती, परंतु त्याचा तपास करता आमच्या असं निष्पन्न झालं की हा ह्यात गुन्हा काही निष्पन्न होत नाही, तरी ह्या आरोपीला निर्दोष सोडून देण्यात यावं. असा रिपोर्ट जेव्हा दाखल होतो तेव्हा ते न्यायालय त्या फिर्यादीला परत एकदा नोटीस काढतात, त्यांना बोलवतात, त्यांचं म्हणणं ऐकून घेतात आणि जर का पोलिसांचा रिपोर्ट सत्य वाटला तर त्याप्रमाणे 169 प्रमाणे रिपोर्टला मंजुरी देऊन तो गुन्हा खारिज केला जातो आणि ती चार्जशीटमध्ये त्या फिर्यादीचं रूपांतर होत नाही. बऱ्याचदा असं होतं की पोलिसांच्या लक्षात येतं की गुन्हा झाला आहे परंतु आरोपी सापडून येत नाहीत. अशा वेळी ते a summary, A summary, B summary, C summary करू शकतात. ह्या समरीचे जे प्रकार आहेत ते आरोपी सापडून नाही आला म्हणून एकदा होऊ शकते, किंवा कधी कधी असं होतं की गुन्हाच विशिष्ट मोटिवेटेड झालेला असेल की ते चुकीचा किंवा एका विशिष्ट हेतूने आरोपीला त्रास होण्याच्या हेतूने केला असेल तर पोलिसांना त्या फिर्यादीवरही गुन्हा दाखल करण्याचे पॉवर्स दिलेले आहेत. आणि मग बऱ्याचदा आरोपीला सोडून देऊन फिर्यादीवर गुन्हा दाखल करण्याची परमिशन हे पोलीस न्यायाधीशाला मागू शकतात आणि या अशा गुन्हेगाराला सोडून त्या फिर्यादीवर केस दाखल होण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. सो FIR म्हणजे तुम्ही दिलेली तक्रार आणि पोलिसांनी केलेला पूर्ण तपास हा सगळा एका एका ह्याच्यामध्ये करून फेरिस्ता आणि हाफशीट तयार होऊन ते चार्जशीटमध्ये रूपांतर होऊन ते कोर्टामध्ये दाखल होतं, त्याला नंबर पडतो, त्याला charge sheet म्हणतात आणि ते चार्जशीटची कॉपी ही आरोपीला देणं न्यायालयाला बंधनकारक आहे. पोलिसांना आरोपीला सेक्शन 207 प्रमाणे चार्जशीटची कॉपी आरोपीला देणं अपेक्षित आहे. त्यामुळं charge sheet दाखल झाल्यानंतर पहिल्या तारखेला न्यायाधीश त्या आरोपीला त्याच्या चार्जशीटची एक कॉपी देतो आणि त्याच्यावर रिसिव्ड म्हणून सही घेतो.